सले एकरूपी गोविंदाचे. पण तुकोबाराय एकरूपी म्हणत नाहीत, कारण एकरूप झाल्यावर भक्तिप्रेमाचा आनंद कुठून? म्हणून वास्तविक अद्वैत जरी सिद्ध झालं तरी काल्पनिक द्वैताची निर्मिती केली आणि बैसले शेजारी गोविंदाचे. काल्पनिक द्वैत, तू देव आणि मी भक्त, मी भक्त तू देव ऐसे करी, हे द्वैत कायम ठेवून बैसले शेजारी गोविंदा. मध्वाचार्य, श्रीमन मध्वाचार्य महाप्रभू ते म्हणले मी अद्वैताला मानितच नाही. द्वैतमतवादी आहेत मध्वाचार्य. मध्वाचार्यांचं साहित्य नीट बघा. रामानुजाचार्य द्वैत मानत नाहीत असं नाही. हे बघा, द्वैताद्वैत वेगळं, केवलाद्वैत वेगळं, विशिष्टाद्वैत. मध्वाचार्य एक असा महात्मा, ते म्हणले लपून आणि पडदे आडून तसलं नाही, माझं स्पष्ट म्हणणं आहे, देव वेगळा आपण वेगळे. म्हणजे का मग भक्ती करायला सोपं जाते. म्हणून वारकरी संतांनी सुद्धा केवळ अद्वैतावरची भाषा फार कमी वापरली. बोलत असताना द्वैतात्मक अद्वैताचा प्रचार आहे. भक्ती करण्याकरता तुम्ही देव आणि मी देव, भक्त याच्याकरता. म्हणून एकदम अद्वैतावर जात नाहीत संत. अहो अद्वैत तर सिद्धच आहे ना, पण द्वैतात्मक भक्तीचं रूपक आहे. म्हणून बैसले शेजारी.